तरुणाचा निर्घृण खून करत त्याची ओळख पटू नये म्हणून त्याचा चेहरा ज्वलनशील पदार्थानं जाळून टाकण्याची घटना अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर शहरालगतच्या गुंजाळवाडी परिसरात घडली आहे. या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. तर या खुनाचा शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून गुंजाळवाडी परिसरात पुणे नाशिक महामार्गावरील पुलाखाली अंदाजे 50 ते 60 वयोगटातील व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. या व्यक्तीचा गुप्तांग आणि चेहरा संपूर्णपणे जळालेल्या अवस्थेत होता. त्याची ओळख पटवू नये म्हणून त्याच्यावर ज्वलनशील पदार्थ टाकून खून केला असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. तर पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करत पुढील तपास सुरू केला असून पोलीस पाटील गणेश म्हस्के यांनी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today 24, Sangamner, Ahmednagar.